हॅलो, नमस्कार सर्वांना, welcome back to my new vlog. So मामाचा मुलगा माझ्यासोबत आहे, अजून एक मामाच्या मुलाला घ्यायचं आहे आणि आज आम्ही चाललो आहोत दिवाळीची शॉपिंग करायला. सारंगची करायची आहे, परीची करायची आहे आणि पिल्लूची करायची आहे. तर हा ब्लॉग कंटिन्यू करा.
कंटिन्यू करा, कंटिन्यू करा.
सो कालच आम्ही नटराज मार्केटला जाऊन आलो. तिथे आम्ही शॉपिंग केली, म्हणजे साड्यांचीच केली, तीन साड्या घेतल्या.
बॅड स्मेल नाही येते.
अजून आताशी मन भरेल नाही.
मम्मीची पण घ्यायची होती, पण मम्मीची नाशिकला घेणार आहे. पप्पा बोलले मी नाशिकला घेतो मम्मीची. सो मम्मीच्या सगळ्या साड्या ह्या पप्पांच्या चॉईसच्या असतात, तर तिकडे मम पप्पांना एक पण साडी आवडली नाही मम्मीसाठी. सो पप्पा म्हणे मी माझ्या चॉईसने घेईल, तर मी त्यांना पैसे पाठवून देईल.
सारंग बापू ये क्या?
आणि दरवर्षी आम्ही मम्मी, पप्पा, आई, बाबा ह्यांना आम्ही फिक्स घेत असतो दिवाळीला कपडे. यावर्षी वहिनी आमच्यामध्ये ॲड झाल्या आणि पोरांना तर आम्ही घेतच असतो. आणि वहिनी यावर्षी आमच्यामध्ये ॲड झालेला आहे. वहिनींना पण आम्ही घेतली. वहिनी म्हणजे माझी जाऊबाई, त्यांना पण आम्ही साडी घेतली. आणि आता आम्ही चाललो आहोत पोरांना कपडे घ्यायला. खूप लेट झालं, साडेसात वाजता निघालो आहोत. तर पोरं पण आहेत, पोरं म्हणजे माझ्या मामाची मुलं आहेत. आशू ऑलरेडी घरी आला होता संध्याकाळीच आणि आदीला पण आम्ही घेऊन जाणार आहोत. आदी जिमला गेला होता, आता आदीला आम्ही घेतो आणि ते आम्ही जाऊ शॉपिंगला.
I respect.
So दोन तासाच्या अथक
जायचं का?
चला, जायचं तर नवीन उघडलंय.
प्रतीक्षेनंतर आम्ही ह्या पोराला घेऊन निघालेलो आहोत.
कोणत्या पण
आदीला आदीला माझ्या मामाचा पोरगा, तुम्हाला दाखवते मी आता. तो हाय, कलेक्शन छान आहे, आपण एकदा इथे व्हिजिट करू.
चांगलं कलर. चल की आता.
कलेक्शन तर भारी आहे.
आता काय तुम्ही आता मला शॉपिंग करून देणार आहे का? लगेच जाऊ.
तर आपण आता कुठे चाललोय?
पोरांची इकडे
पोरांची इथे नको ते मग सगळं मिसमॅच घ्यायला लागतं.
कोणत्या
तुझा
चावतो बघा कसा हा पोरगा मला.
भाजी घ्या आणि दे- द्या एक बायकोला.
हम्म दाजींना कधी सुचावं असं बायकोला द्यायला का दाजी?
दे, तू दे ना हर्षिता.
आ दाजी, ओ दाजी, सुचेल तुम्हाला असं कधी माझ्यासाठी असे फुलं वगैरे आणून मला देणं?
नाही.
सॉंग लावा, सॉंग लावा. ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, चलो.
अॅनिव्हर्सरीला भेटला ना पण.
सो आम्ही पोहोचलो आता इकडे शॉपमध्ये, दाखवते मी तुम्हाला. सो कायम मी इकडेच येते सारंगला ड्रेस घ्यायला. तुम्ही माझे जुने ब्लॉग बघितले असाल तर तुम्हाला समजेल. जाऊयात आतमध्ये.
कितने साल की लड़की?
तीन साल की.
ये वाला, ये ये
त्याला बघा आशू. हम्म
कसं वाटतं? लाईट आहे का?
कितने का है?
हा वालाच घेऊ, ब्लॅक हा मस्त पॅटर्न.
हम्म तोच चांगला वाटतं कॉम्बिनेशन.
ठीक आहे, जास्त शोधत बसलो का ते अजून डोकं हँग होते. ठीक आहे, हे करू.
और
बाबू. आधी आधी सारंगला घे, सारंगला घे, सारंगला घे, सारंगला सारंगला घे,
काय? सोनाला तर तुम्ही फोन का दाखवला?
सारंगला घे म्हटलं रे.
ही चुकीचे सारंगला डायरेक्ट चढवलं माझ्यावरती.
हा, मामा के पास जाना.
हे तर आणि ती शॉपिंग करते, कपडे सिलेक्ट करताच नाही होते हिला.
हो, सिलेक्ट. अरे मला आवडेनच यावेळेस. असं फर्स्ट टाइम असं झालं का मुलींचे कपडे घेताना मी जरा कन्फ्युज झाले, कारण की एवढे दिवस मी घेतलेच नाही मुलींचे कपडे.
हम्म, त्याच्यामुळे मी तिला सांगितलं कुठलं घे.
सारंगला मुलींचे कपडे का
ये वाला ये सेम आहे ना?
यही करो, यही कर, सेम हो.
येईल ना सानूला?
येल्लो आलं.
सो पोरांचे कपडे घेऊन झाले. अं, मी घेतलं आहे वासू, सानू आणि आर्विकाला ड्रेस आणि अं, ह्यांनी अं, वीर आणि परी माझ्या जावेच्या मुलांना घेतले आणि मी माझ्या भावांच्या मुलांना घेतले कपडे आणि सारंगला पण घेतले.
सारंग,
हो, सारंग विसरलीच मी. आणि आमच्यासोबत हे दोन छोटे अजून पोरं आलेत. हे बघा, हे वाले.
यांना कपडे घ्यायचे अजून.
नाही, हे मध्ये आम्हाला टॉय घेऊन दे खालून, स्पायडरमॅन घेऊन दे.
याला टॉय पाहिजे.
तुला काय पाहिजे रे खालून?
Iron Man, Iron Man, Iron Man.
आ, कोणता मॅन? Iron man पाहिजे ह्याला. आणि तुला कोणता मॅन पाहिजे?
मला मला the He-Man पाहिजे.
स्पायडरमॅन पाहिजे. आईंचा फोन येतो, एक मिनिट.
खायले
सो एवढे ड्रेस घेऊन झाले आमचे.
तो तो ना ना काय ना हो गया कैल्शियम मार गए आपण बारे महीने चालू है ना तारी.
काय हा, सहज तेच म्हटलं, काय ब- बोलली का नाही
सो आता आम्ही चौघ जण आलो आहोत अ, जेवायला बाहेरच, कारण की उशीर झालाय, दहा वाजलेत. त्या शॉपमध्येच खूप उशीर झाला आम्हाला.
आज आपण आपला सेल्फी घेऊया.
हे लोक सेल्फी काढतायत आम्हाला सोडून. ओ, आम्ही पण आहोत आहो.
चांगला
कसले बैल इग्नोर करतात आम्हाला. सो आज परत आम्ही जिथे जेवायला आलोय ना, तिथे ना एक हिंदी सिरियलचा हिरो आलेला आहे आमच्या बाजूच्याच टेबलमध्ये.
तुला प्रत्येक ब्लॉग मध्ये
आता दाखव त्याला, दाखव दाखव.
<laughs> थांबा जरा, दाखवते ना आता. असं अचानक कसा कॅमेरा ऑन तिकडे करू. तर अं, मला त्याचं नावच नाही माहिती पण काय आहे, पण तो म- खूप हिंदी सिरियलमध्ये काम करतो. आशू, थांबा दाखवते, कॅमेरा तिकडे गेला तर.
मटन बॉल, बटर वाला उधर नहीं नहीं, इधर उधर
हे बघा, दिसला का तुम्हाला? चष्म्यावरती आहे. <laughs> दाखवलं होतं मी आता.
गेहूं का रोटी है ना, तंदूर नहीं है,
इथे नाहीच मिळत आहो तंदूरचं.
गेहूं है, वही बोल रहा हूँ, तंदूर नहीं है.
तंदूर में नहीं है, लेकिन गेहूं बरं नाही, एकच नाम
मैदे का नहीं है, मैदे का
ह्यांच्या इथे घेऊच मैदेचा नाही मिळत.
नान लेके आना इसके बाद में. एक एक सेकंड.
एक नान,
हाँ, नान, बटर नान कर दो.
दो बटर नान कर दो.
ठीक आहे, तुम्हाला दिसलं असेल की नाही माहित नाही, <laughs> पण ते मला असं ऑड वाटतंय परत कॅमेरा हे करायचं. सो आता आम्ही ऑर्डर केलंय. काय ऑर्डर केलंय?
वेज वेज अंगारा
वेज अंगारा.
व्हेज अंगारा ऑर्डर केलेला आहे विथ मटन बॉल्स.
विथ मटन बॉल.
काय पण म्हणतोय, कुछ भी.
हम्म,
बाय. सो मामांच्या पोरांना इथे मी सोडलं, <laughs> ते गेले सोडा प्यायला आता. आणि आम्ही आता निघालो आहोत घरी जायला. सारंगची एक मस्त झोप झाली, तर आता परत झोपी लावू आम्ही. सो जस्ट घरी पोचलो, वाजले आहेत साडे अकरा आणि रस्त्यातच येताना मला माझी मावशी पण भेटली. मावशीचं शॉप होतं इथेच, तर मग मावशीच्या शॉपच्या समोरूनच गेलो तर मावशी होती तिथे, तर मग मावशीला पण भेटली. थोड्या वेळ तिच्याशी गप्पा मारल्या. तिथे मी काही शूट नाही केलं कारण की सारंग झोपलेला होता. आणि आता आलो आहोत घरी. आज मामाचा छोटा मुलगा आला होता, तो पण अचानकच घरी आला. बरेच दिवस झाले माझं आहे ना गणपतीनंतर मामाकडे जाणंच झालं नाही, त्याच्यामुळे मामाच्या पोरांना असं झालं काय दीदी आली नाही, दीदी आली नाही. त्या दिवशीच्या व्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल फ्राईड राईसच्या व्लॉगमध्ये, तेव्हा आधी अचानक घरी आला, त्यांनी पण मला सरप्राईजच दिलं, तो अचानक घरी आला. आणि आशू पण आज अचानकच घरी आला. आणि आजचा आमचा प्लॅन होता शॉपिंगचा, सो ते घरी आले होते आणि मग त्याला म्हटलं चल जाऊयात आपण, आम्ही जाणार आहोत शॉपिंगला, तर येतोच का? मग तो रेडी झाला, मग आधीला पण कॉल केला, मग आधी पण रेडी झाला, मग दोघांना घेऊन आम्ही गेलो शॉपिंग करण्यासाठी. बिचारे कंटाळले होते कारण की शॉपमध्ये आम्हाला एवढा वेळ लागला, जवळपास आम्ही एक दीड तास त्या शॉपमध्येच होतो, कारण की तिथे खूप छान कपडे मिळतात. आणि एवढ्यात मी मुलींना कपडेच घेतले नाही, त्याच्यामुळे माझ्या ना वा सारंगचा ड्रेस मी लगेच सिलेक्ट केला, वीरचा ड्रेस लगेच सिलेक्ट केला, वासूचा पण सिलेक्ट केला, पण परी आणि सानू आणि आर्विका या तिघींना काही घेऊ हे मला सुचतच नव्हतं, खूप वेळ त्यांच्यामध्ये गेला. सो फायनली छान मिळाले ड्रेस. मी सानूला आणि आर्विकाला सेम ड्रेस घेतलेला आहे आणि त्याच पॅटर्नमध्ये परीला घेतलेला आहे. आणि वीरचा वेगळा आहे, सारंगचा वेगळा आहे आणि वासूचा वेगळा आहे. दरवर्षी मी त्यांना कपडे घेत असते. तर छान अशी शॉपिंग झालेली आहे. आता मी जी काय शॉपिंग केलेली आहे दिवाळीची ही मी तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये दाखवेल, कारण की आता दाखवू नाही शकत, वेळ खूप झाला आहे आणि सारंगला पण झोप आलेली आहे. सो आता हा ब्लॉग मी इथे सेंड करते. ब्लॉग कसा वाटला? हा ब्लॉग छोटाच झालेला असेल कारण की जास्त काही शूट केलेलं नाही आहे. तर ब्लॉग कसा वाटला मला नक्की सांगा. Bye, good night.